झाडं देखील पाऊस सांगतात. झाडं कुठं पाऊस सांगतात का? तुम्हाला एक सांगू इच्छितो, एक असं झाड आहे तुमच्या शेतामध्ये, ते तुम्हाला अंदाज देतं. उन्हाळ्यामध्ये तुमच्या शेतातल्या लिंबाच्या झाडाला खूप लिंबोळ्या लागल्या, ते लिंबाचं झाड म्हणते, शेतकऱ्यांनो, यावर्षी खूप पाऊस पडणार आहे, असा अंदाज तुम्हाला ते लिंबाचं झाड देतं. परत मग पाऊस कशावरून ओळखायचा? त्या लिंबाच्या झाडावर. परत सांगतो, एक असं झाड आहे, आता योगायोगानं आता रामनवमी येणार आहे. रामनवमीच्या वेळेस काय होतं, रामफळाच्या झाडाला रामफळं लागतात. रामफळं ज्यांच्या शेतात आहे त्या रामफळाला खूप रामफळं लागले की आपण म्हणायचं पुढच्या वर्षी पाऊस कमी पडणार. मग तुम्हाला अंदाज कोणी दिला? त्या रामफळाने दिला. परत सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा? एक असं झाड आहे की ते तुम्हाला तुमची पेरणी लवकर होणार आहे का उशिरा होणार आहे सांगतं. तुमच्या शेतामध्ये जांभळीचं झाड आहे, तुमच्या शेतातल्या जांभळीच्या झाडाला मे महिन्यामध्ये खूप जांभळं लागले आणि तुम्ही जांभळं खायला सुरुवात केली, ते जांभळीचं झाड म्हणजे शेतकऱ्यांनो, यावर्षी तुमची लवकर पेरणी होणार आहे, असा अंदाज तुम्हाला कोण देतं? ते जांभळीचं झाड देतं. परत सांगतो, एक असं झाड आहे ते तुम्हाला दुष्काळ पडणार म्हणून सांगतं. झाड कुठं दुष्काळ पडणार आहे म्हणून सांगतं का? सांगतं. तुमच्या शेतामध्ये बिब्याचं झाड आहे बघा, बिबू असतंय ना, बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले, ते बिब्याचं झाड म्हणते शेतकऱ्यांना दुष्काळ पडणार आहे, असा अंदाज तुम्हाला ते बिब्याचं झाड देतं. परत सांगतं, पाऊस येईल कसा ओळखायचा? काय करायचं? एक असं झाड आहे बघा की तुमच्या शेतामध्ये माल होणार आहे म्हणून सांगतं. तसं झाड कुठं असतंय का? पण असतंय. तुम्ही बघा, ऑब्झर्व करा, निरीक्षण करा. तुमच्या शेतामध्ये, तुमच्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी चिंचाचं झाड आहे बघा, चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागल्या की ते चिंचाचं झाड म्हणते शेतकऱ्यांनो तुम्ही मालामाल होणार आहेत, असा अंदाज तुम्हाला ते चिंचाचं झाड देतं. आणि चिंचाला चिंचा कमी लागल्या की त्या वर्षी तुम्हाला माल होणार नाही, असा अंदाज तुम्हाला कोण देतं? चिंचाचं झाड देतं. परत सांगतं, पाऊस येईल कसा ओळखायचा? काय करायचं? एक असं झाड आहे ते तुम्हाला एक वर्षाचा पाऊस सांगतं. झाड कुठे एक वर्षाचा पाऊस सांगतंय का? पण सांगतं. तुम्हाला सांगतो, पूर्वी आपले आजोबा पंजोबा होते, आपल्या आजोबा पंजोबाला मग अंदाज देणारं कोणी होतं का? टीव्ही काहीच नव्हतं. मग त्यांना अंदाज कोण देत होतं? एक झाड देत होतं. आणि त्या झाडाचं नाव सांगतो, गावरान आंबा. आपल्या शेतकऱ्याला एक वर्षाचा पाऊस सांगतो. कसं सांगतो तुम्ही बघा, ज्या वर्षी गावरान आंबा पिकला आणि त्या आंब्याला आंबे लागले आणि तुम्ही त्या आंब्याचा रस खूप खाल्ला की समजायचं दुष्काळ पडतो. तुम्ही बघा, 2017पर्यंत ह्या मांडक्याच्या लोकांनी इतक्या गावरान आंब्याचा रस खाल्ला, दुष्काळाला सामना करावा लागला. 2018च्या नंतर बघा, 18, 19, 20, 21ला तुमच्या गावरान आंब्याच्या झाडाला फुलवाराच लागला नाही. फुलवारा नाही म्हणजे आंबे नाही लागले, आंबे नाही म्हणजे रस नाही खाल्ला. म्हणून ह्या 4 वर्षात जास्त पाऊस पडला. आता यावर्षी फुलवारा लागलाय, पण ह्या आजच्या पावसानं जे गळून गेला आणि पडला, आंबे टिकले आणि तुम्ही रस खाल्ला की म्हणायचा दुष्काळ, नाही टिकले की समजा पाऊस जास्त पडला. सगळ्यात सोपं कारण लक्षात यायचं. परत सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा? निसर्गामध्ये अशा काही गोष्टी असतात, निसर्गातले प्राणी पक्षी हे देखील तुम्हाला पाऊस सांगतात. तुमच्या गावामध्ये वडाचं झाड आहे बघा, पिंपळाचं झाड आहे. पिंपळाच्या झाडाला काय करतात, कावळं आपला घरटं शेंड्याला करतो. कावळ्याने घरटं शेंड्याला केलं की त्या वर्षी पाऊस कमी पडतो आणि कावळ्याने घरटं 3 फुटाने खाली केलं की त्या वर्षी जास्त पाऊस पडतो. मग अंदाज तुम्हाला कोणी दिला? त्या कावळ्यानं. परत सांगतो पाऊस कसा ओळखायचा. जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही शेतात जातात, पराटीचे उपटताना वेचताना शेतात गेल्याच्या नंतर तुम्ही सरड्या बघतात बघा. जूनच्या पहिल्या आठवड्यात सरड्यानं डोक्यावर लाल कलर केला की सरड्या म्हणतो शेतकऱ्यानो 8 दिवसांना मान्सून येणार आहे, असा अंदाज तुम्हाला कोण तो ते सरड्या देतं. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, घोरपडी देखील पाऊस सांगतात. घोरपडी काय करतात, जूनच्या पहिल्या आठवड्यात बिळाच्या बाहेर तोंड काढून बसतात. घोरपडीने बिळाच्या बाहेर तोंड काढून बसले की समजायचं यावर्षी 10 दिवसांना पाऊस लवकर येणार आहे, असा अंदाज तुम्हाला त्या घोरपडी देतात. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा. काय करायचं, निसर्गामध्ये अशा काही गोष्टी असतात निसर्गातल्या, म्हणजे प्राणी माणसाहून देखील पाऊस ओळखतात. एक सोपं उदाहरण सांगतो बघा. ज्या माणसाला दम आहे बघा, ज्या माणसाला दम आहे आणि पावसाळ्यामध्ये दम्याच्या असणाऱ्या माणसाला काय होतं, आभाळ आलं की त्यांना दम्याचा त्रास होतो, श्वासोश्वास घ्यायला त्रास होतो. मग आपले घरचे काय करतात, त्यांना त्रास झाला, धापा देऊ लागले, लगेच डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरनं त्यांना तिकडे ॲडमिट केलं की आपण म्हणायचं आता 3 दिवसात पाऊस पडणार आहे. सगळ्यात सोपं कारण लक्षात यायचं. त्याचं शास्त्रीय कारण सांगतो, आभाळ आल्याच्या नंतर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, आर्द्रता जास्त असते, त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो. तुम्ही म्हणायचं आपल्या शेजाऱ्याला ॲडमिट केलं की तुम्ही म्हणायचं आता 3 दिवसात पाऊस पडणार. सगळ्यात सोपे गणित लागले. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या घरचा लाकडी दरवाजा पाऊस सांगतो. घरचा लाकडी दरवाजा कुठं पाऊस सांगतो का? पण सांगतो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या घरचे दरवाजे लागणं गेले, ते दरवाजे म्हणतात शेतकऱ्यांनो 10 दिवसाचा सततधार पाऊस पडणार आहे, असा अंदाज तुम्हाला कोण देतो? लाकडी दरवाजा देतो. परत सांगतो दुष्काळ पडणार आहे कसं ओळखायचा. तारीख लक्षात घ्या, 11 जूनला दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघायचं, सूर्याला जर खळ दिसलं ना, निसर्गामध्ये शेतकऱ्यांनो दुष्काळाचं संकट आहे, असा अंदाज तुम्हाला ते निसर्ग 11 जूनला दुपारी 12 वाजता देतो. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा. काय करायचं, इंद्रधनुष्य तुम्ही बघता, काही जण म्हणतात इंद्रधनुष्य दिसल्याच्या नंतर लगेच 7 दिवसाला पाऊस येतो, 3 दिवसात येतं. याचं पक्क कारण लक्षात घ्या. पावसाळ्यामध्ये इंद्रधनुष्य निघाल्याच्या नंतर तुम्ही म्हणायचं आता जवळपास 15-20 दिवस पाऊस येणारच नाही. हे वाटल्यास फोटो काढून बघा तुम्ही होते का नाही, हे कारण लक्षात आहे. आणि बरेच जण म्हणतात ना 3 तासाने येतो, 3 घंट्याने येतो, हे खोटं आहे. इंद्रधनुष्य दिसल्याच्या नंतर कंप्लीट 20 दिवस, 2-3 दिवस पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर 20 दिवस पाऊसच येत नाही. हे कारण तुम्ही वाटल्यास वहीमध्ये लिहून ठेवा. त्याच्यानंतर परत सांगतो पाऊस कसा ओळखायचा. तुम्ही शेतात जाता, गच्ची उभा राहता, टेरेसवर जाता, शेतात गेल्याच्या नंतर काम करत असताना पावसाळ्यामध्ये विमानाचे आवाज येऊ लागले की आपण म्हणायचं 3 दिवसात पाऊस पडणार आहे. मग तुम्हाला एक सांगतो, विमान यंत्रणा ही रडार यंत्रणा बसवलेली असते. ज्यावेळेस बाष्पाचे ढग, पाण्याचे ढग वरी असले त्यावेळेस विमानाचा आवाज येतो, नसता येत नाही. पावसाळ्यामध्ये विमानाचे आवाज येऊ लागले की तुम्ही म्हणायचं 3 दिवसात पाऊस पडणार. आणि हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये विमानाचा आवाज आला की तुम्ही म्हणायचं 3 दिवसाचा आभाळ येणार आहे. वाटल्यास बघा आज उद्या तुम्हाला नुसतं आभाळ आल्यामुळे विमानाचे आवाज येणार आहे. म्हणजे ही गोष्ट लक्षात घ्यायची. परत सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. निसर्गामध्ये काही गोष्टी अशा असतात की तुम्ही बघा, वावटोळ म्हणतात ना, आमच्याकडे वाटोळ म्हणतात, तुमच्याकडे वाळवट म्हणतात, कुठं वावटोळ म्हणते. वावटोळ काय म्हणतात? वावटोळ म्हणते. तुम्ही बघा, पाऊस याच्या अगोदर 5-7 दिवसानं वावटोळ काय करते, तुम्हाला इशारा करून जाते. असे मोठे मोठे वाटोळ येतात, लगेच तुम्ही कोणालाच विचारायचं नाही, म्हणायचं आता 5 ते 7 दिवसानं कुठेतरी एक चक्रीवादळ तयार होणार आहे आणि त्याचा पाऊस आपल्याला येणार आहे. तुम्हाला बघायचं झालं तर तुम्ही काय करा, 25 फेब्रुवारीपासून वाटोळी सुटेल बघा. मोठ्या मोठ्या वाटोळी येऊ लागल्या की लगेच तुम्ही म्हणायचे 8 ते 10 दिवसात परत अवकाळीचं पावसाचं संकट येणार आहे, असा अंदाज तुम्हाला वावटोळ.